आपण पाहत आहात K S news Marathi.
जत पंचायत कनिष्ठ अभियंता अवधूत अशोक वडार वय वर्ष सत्तावीस यांचा मृतदेह कृष्णा नदीपात्रात आढळला. याबाबत अधिक माहिती अशी की सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज रोजी सकाळी दहाच्या सुमारास सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास माहिती मिळाली की कृष्णा नदीपात्र नवीन ब्रिजखाली एक नंबर पाण्यामध्ये पुरुष जातीचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच सांगली शहर पोलीस ठाण्यास माहिती कळवली असता घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अमर मुजावर, भालचंद्र चव्हाण यांनी येऊन मृतदेहाची पाहणी करून मृतदेह सांगली शासकीय रुग्णालय येथे स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने पाण्यातून बाहेर काढून सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्ती जत बांधकाम उपविभाग पंचायत समिती जत येथे कनिष्ठ अभियंता कार्यरत येथे नोकरीस जतमध्ये होता. राहणार मूळ इस्लामपूर येथे असून आज त्याचा मृतदेह कृष्णा नदी पात्रात पाण्यामध्ये मिळून आला. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे. मयत यांच्या नातेवाईकांना माहिती मिळताच नातेवाईकांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे येऊन शहानिशा करून मृतदेहाची पाहणी केली. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, सदाशिव पेडेकर, महेश गव्हाणे, अनिल बसरगट्टी, सदाशिव भोसले, सौरभ पुकळे इत्यादींनी रेस्क्यू करून वाहत्या पाण्यातून मृतदेह बाहेर काढण्यात आला.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.